नमस्कार, मी विजयालक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत श्रीकृष्ण janmashtami special Govind ladoo. हे लाडू अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक आहेत आणि हे लाडू अगदी सोप्या पद्धतीने कशा प्रकारे करायचे आहे हे आपण आज बघणार आहोत. चला तर मी आता रेसिपीला सुरुवात करते. तर अगोदर आपण साहित्य बघूयात. तर इथे मी एक मोठी वाटी भरून पोहे घेतलेत, अर्धा वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी फुटाण्याची डाळ, अर्धा वाटी खिसलेलं खोबरं घेतलं आणि एक वाटी गूळ घेतलं आहे. गूळ आपण कमी जास्त करू शकतो, आपल्याला जसं गोड पाहिजे तसं आपण घेऊ शकतो. इकडे काजू बदाम घेतलेत, 4 ते 5 चमचे तूप घेतले, वेलची पावडर घेतली आणि खसखस घेतली. तर आता मी रेसिपीला सुरुवात करते. तर आता मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. तर गॅससुद्धा मी ऑन केलेला आहे आणि आपल्याला पॅन कढई थोडीशी गरम होऊ द्यायची आहे आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगोदर पोहे भाजून घ्यायचे आहेत तुपामध्ये छान. 2 ते 3 मिनटं आपल्याला पोहे छान परतवून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचे आहेत पोहे. तर पोहे आता परतून झालेले आहेत, तर मी आता काढून घेते. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. याला आपण तूप वापरायचं नाही आहे, फक्त आपण पोह्याला तूप वापरलेलं आहे. शेंगदाणे आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला फुटाण्याची डाळ भाजून घ्यायची आहे आणि आता आपल्याला खिसलेलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे इन्ग्रेडियंट्स झालेले आहेत भाजून. तर आता ड्रायफ्रूट्स आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर 1 चमचा मी तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये अगोदर आपल्याला बदाम परतून घ्यायचे आहेत आणि नंतर काजू परतून घ्यायचे आहेत. आणि हे दोन्ही परतून झाले की नंतर शेवटी आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे, कारण खसखस पटकन भाजली जाते म्हणून अगोदर टाकायची नाही, आपल्याला शेवटी टाकायची आहे. अगोदर टाकली तर ती जळते, त्याच्यामुळे शेवटी आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. आणि आता हे सगळं भाजून झालेलं आहे, तेलामध्ये तुपामध्ये परतून झालेलं आहे. तर मी आता काढून घेते. तर आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपण हे मिक्सरमधून बारीक करणार आहोत. तर आता हे थंड झालेले आहेत, तर मी आता मिक्सरमधून बारीक करून घेते. तर आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स एकत्रितच बारीक करून घ्यायचं आहे. तर आता बारीक करून घेते. तर एक 3 ते 4 वेळा आपल्याला हलवून बारीक करून घ्यायचं आहे. तर मी एक 3-4 वेळा हलवून व्यवस्थित मिक्स करून परत बारीक करून घेतले, तर छान बारीक झाले. तर आता याच्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचं आहे आणि गूळ आपल्याला जितकं गोड पाहिजे त्याप्रमाणे आपण गूळ ॲड करू शकतो. तर मी सगळा गूळ टाकणार नाही, तर थोडासा ठेवणार आहे. आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता मिक्सरमधून 1-2 वेळा फिरवून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे लाडूसाठी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर 2 वेळा मी चमच्याने हलवून घेऊन मिश्रण फिरवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. जर गुळाच्या थोड्याशा गुठळ्या राहिल्या असतील तर हाताने फोडून घ्यायच्या. शक्यतो गूळ खिसून घ्यायचा, म्हणजे तो मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि गुठळ्या होत नाहीत. तर आता शेवटी वरून आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर लाडूसाठी मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तर तूप टाकून घेते. तर आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर लाडूसाठी मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्याची लगेच मूठ होते. तर आता मी एक लाडू बनवायला घेते. मिश्रणाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे लाडू अगदी पटकन बनवायला येतात. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा मऊसूत लाडू तयार झालेला आहे. तर मी बाकीचे सुद्धा लाडू अशा प्रकारेच बनवून घेते. तर अशा प्रकारे मस्त असे चविष्ट आणि पौष्टिक असे गोविंद लाडू आपले तयार आहेत. मस्त असे छान मऊसूत लाडू तयार झालेले आहेत. खास श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल गोविंद लाडू आपले तयार आहेत. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर नंतर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.